हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज सकाळपासूनच वातावरण म्हणजे एकदम असं पावसासारखं झालं होतं आणि माहीत नाही आता पाऊस येतोय की काय, गरमी आहे, थोडा पाऊस आला तर बरं वाटेल.
जरा कमी गरम आहे की नाही
चला तर मग बघूया आता कधी येतोय पाऊस काय आणि करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. आणि भाजी वगैरे धुवून झाली, त्याच्यानंतर नाश्त्याची भांडी वगैरे होती ना, चला म्हटलं पटपट आता भांडी वगैरे घासून घेऊया. आणि एकदा कामाला लागलं ना वेळ लागत नाही, पण जोपर्यंत आपण कामाला सुरुवातच करत नाही ना तोपर्यंत कंटाळा येतो, थोड्या वेळानं करूया थोड्या वेळानं करूया. आणि एकदा जे आपण काम सुरू केलं की मग काय वेळ लागत नाही, पटपट सगळी कामं होऊन जातात. आणि सकाळ सकाळी ना इथं फौजींना नाश्ता वगैरे बनवून दिला, फौजी गेले ना थोडा वेळ चहा घेत म्हणून बसलं की वेळ होतो, टी व्ही बघत असलं तर मग आणखी वेळ होतो. चला म्हटलं जास्त वेळ नको करायला आता.
आणि भांडे वगैरे झाली आणि गावाकडून जे कपडे वगैरे आणलेत ना ते आता व्यवस्थित ठेवायचे आहेत मला.
आवरूया कामं. आम्हाला ना गावाकडून येऊन मला वाटतं दहा दिवस, हां दहा दिवस झाले, पण घरामध्ये एवढी कामं होती ना, ही बॅग आहे तशीच आहे, याच्यातले कपडे वगैरे काही काढलं नाही. चला आता सगळी बॅग व्यवस्थित लावायची आहे. आणि ह्याच्यामध्ये मुलांना रोज घालायचे कपडे वगैरे पण आहेत, ते सगळं काढतो, नवीन कपडे आहेत ते वेगळे ठेवतो.
आणि चला फायनली आज ह्या कामाला मुहूर्त लागला आणि मला ना खूप कंटाळा पण आला होता. जेव्हा गावाला जातो ना तेव्हा पॅकिंग करायला खूप छान वाटतं, पण जेव्हा गावाकडून येतो तेव्हा हे सगळं काढायला ना खूप कंटाळा येतो. त्यामुळे एवढा दिवस हे काम असंच राहिले, काही नाही पण गरजेचं आहे. कपडे मुलांना वगैरे रोज लागतात ना, तर एक दोन ते शर्ट वरती आहेत ना तेच मुलं घालतायत, पण हे सगळं आता व्यवस्थित कर ठेवलंच पाहिजे. चला तर लागूया जास्त वेळ न घेता कामाला. नंतर स्वयंपाक बनवायचा आहे, फौजी पण येतील आणि आता अकरा वाजल्यात, मला हे आवरायला तर अर्धा तास जाईल. चला तर.
आणि आता चला चालू केलं होतं, सगळे कपडे व्यवस्थित आता ठेवायची. आणि गावाकडून येऊन भरपूर दिवस झालं, पण ना कंटाळाच आला होता मला, हे कपडे वगैरे व्यवस्थित ठेवायला नकोच वाटत होतं. आणि गावाकडे जाताना ना खूप म्हणजे एक्सायटिंग असते गावाकडे जायचं, त्यामुळे पॅकिंग वगैरे करायला ना आधीच चार दिवस सुरुवात करतोय, पण गावाकडून आल्यावर हे सगळी कपडे काढायची, व्यवस्थित ठेवायची, खूप असा कंटाळा येतो, माहीत नाही का. आणि आता सगळी कपडे ना विस्कटली होती, कारण आल्यानंतर कुणालचा बड्डे असल्यामुळं लगेच शॉपिंगला गेलो, परत बड्डे केला, त्याच्यानंतर घरातली साफसफाई, ही मग बॅग अशीच राहिली. म्हटलं बॅगला काही मी आरामात मग लावीन व्यवस्थित. आणि साड्या वगैरे आणल्या होत्या ना ते सगळ्या विस्कटल्या होत्या, कारण रोज घालायचे कपडे पण ह्याच बॅगेत होती. मग सकाळीचं रोज गडबड व्हायची आणि सगळेजण कपडे इकडं तिकडं म्हणजे विस्कटायचे. आणि आता इथं औषध वगैरे पण नेली होती गावाकडं, येताना पण घेऊन आलो, कारण ट्रेनमध्ये वगैरे मुलांचं कधी तब्येत बिघडली तर औषध जवळ असायला पाहिजेत. पॅरासिटमॉल, पोटदुखीचं वगैरे असे औषधं ठेवतो आम्ही ट्रेनमध्ये वगैरे, यूज होतात, कारण ट्रेनमध्ये मुलांचं कधी काय दुखेल सांगू शकत नाही. आणि आपण मोठं कसं जरा शांत तर बसतो, लहान मुलं सहन बी करत नाहीत आणि मग लय अवघड होऊन जातं. त्यामुळं प्रत्येक वेळेस आम्ही गावी जाताना औषधं बरोबर घेऊनच जातो. आणि बघा किती कपडे आहेत, सगळी कपडे विस्कटली होती. गावाकडून एवढी व्यवस्थित लावून आणली होती, पण इथं आल्यानंतर पूर्ण विस्कटलं. आणि आता ह्यातनं मी नवीन नवीन कपडे आहेत ती फक्त ठेवणार आहे बॅगेमध्ये, आणि बाकी सगळी जुनी वगैरे आहेत, रोज वापरायची वगैरे आहेत ना, ती त्या अलमारी आहे त्याच्यामध्ये ठेवून देईन. आता इथं मी सगळी कपडे वेगळी करत होते, नवीन कोणती, घरात घालायची कोणती, ह्या सगळ्या व्यवस्थित आता ठेवीन. चला तर मग पटपट आवरते, नंतर बोलते.
आणि आता ना बॅगेतली सगळी कपडे व्यवस्थित ठेवली, जी नवीन कपडे आहेत ती सगळी बॅगेत ठेवली, बॅग व्यवस्थित लावली, एका साईडला ठेवली आहे बॅग. आणि आता ही अलमारी आहे ना, ह्याच्यामध्ये पण खूप असे कपडे आहेत, गावी जाताना सगळी विस्कटली होते, आता ती अलमारी पण व्यवस्थित लावतो. आणि कपड्यांचं काम ना खूप म्हणजे हे असतं, मोठं काम असतं. कपडे जर व्यवस्थित असले ना तर सगळं घर पण क्लीन वाटतं, आणि कपडे जर विस्कटले असले ना तर असं डोकं, माझं तर डोकं दुखायलाच लागतं. मग सगळ्या अलमारीमध्ये कपडे व्यवस्थित पाहिजे तेव्हाच सगळं घर नीटनेटकं वाटतं आणि काही पण म्हणजे सुस्त काम थोडं. मी म्हटलं आता आज ना फायनली मी ही कपड्यांचं काम करतो, मला किती पण वेळ होऊन दे, आज मला कपड्यांचं काम सगळं केलंच पाहिजे. आणि आज जास्त स्वयंपाकाचं म्हणजे आवरलं होतं, थोडं भाजी वगैरे निवडून ठेवली होती, कणिक वगैरे मळून ठेवली होती. तर आता एकदा स्वयंपाकाला लागलं की मग वेळ होणार नाही.
आणि आता ना माझी कपडे वगैरे लावून झाली होती आणि अर्णवचं कुणालचं इथं खेळायचं चाललं होतं, सापशिडी वगैरे. खूप छान दोघं खेळत होते म्हणून माझं एवढं सगळं काम झालं. नाही कुणाल कसं मध्ये मध्ये येऊन डिस्टर्ब करतो, आज काही केलं नाही त्यानं, त्यामुळे माझं पण आवरलं. आणि दोघंजण खूप वेळ झाला हाक मारत होती, मम्मा तू पण ये ना खेळायला. मी म्हटलं चला थोड्या वेळ खेळते, मला स्वयंपाक बनवायचा होता. पण मुलांचं कसं असतं, त्यांना असं वाटतं मम्मानी पप्पानी आपल्यासोबत खेळावं आणि छान वाटतं त्यांना. आणि आपली कामं बघा होतच राहतात, दिवसभर जरी कामं केली ना तरी संपत नाहीत, पण थोडंफार मुलांना टाईम दिलंच पाहिजे. आणि आजकालच्या लाईफ आपली खूप बिझी झाली आहे, त्यातून मुलांना टाईम देणं खूप अवघड होतं, कारण घरातली कामच संपत नाहीत. पण काही नाही, मी तरी ना काम थोडं साईडला ठेवतो, थोडंफार त्यांच्यासोबत म्हणजे टाईम स्पेंड करतो, त्यांना बाहेर घेऊन जातो, कधी घरात खेळायचं खेळत असतो, कधी बॅडमिंटन खेळायचं, काही ना काही तर त्यांच्यासोबत केलं म्हणजे केलं तर त्यांना पण छान वाटतं, दोघं खुश होतात. आणि फौजींना तर टाईम भेटतच नाही, पण कधी जर फौजींना टाईम भेटलं, फौजी त्यांच्यासोबत खेळत असले, त्यांना खेळायला घेऊन गेले, दोघांना खूप खुश होतात, खूप छान वाटतं दोघांना. चला आता थोड्या वेळ यांच्यासोबत खेळते आणि नंतर मग स्वयंपाक बनवते. आणि चला आता खूप वेळ खेळलो यांच्यासोबत, स्वयंपाक बनवूया. आणि वांग्याची आमटी बनवायची होती आणि चपात्या वगैरे बनवीन. त्याच्यानंतर एका साईडला कुकरमध्ये भात लावला होता आणि तव्यात लगेच ना तांदळाची भाजी वगैरे पण बनवून घेईन. आणि एकदा स्वयंपाकाला लागलं ना अर्धा पाऊण तासात स्वयंपाक होऊन जातो. थोडीफार तयारी अगोदर केली की मी पटपट फोडणी दिली ना भाजीला वगैरे आमटीला, जास्त वेळ लागत नाही. आणि आता फौजी यायचं पण टाईम झालं होतं, त्यामुळे थोडी गडबड चालू होती. आणि गावाकडली कणिक आहे ना तर चपात्या वगैरे एकदम मस्त येत आहेत, एकदम टमटमीत फुगत आहेत, खूप छान वाटतं. थोड्या दिवस आता गावाकडलं पीठ आहे ना तोपर्यंत चांगलं, नंतर मग इथला आटा खायला सुरुवात करायला पाहिजे. चला आता पटपट सगळं स्वयंपाक आवरते आणि नंतर.
आजच्या दुपारच्या जेवणामध्ये काय काय बघा, ताक होतं, वांग्याची आमटी आणि लसणाची चटणी, चपाती, कांदा आणि भाजी आणि याच्यामध्ये भात आहे. एकदम महाराष्ट्रीय पद्धतीचा स्वयंपाक केला होता. मस्त असा साधा सिंपल आहे पण ना खाण्यासाठी खूप टेस्टी आहे. आणि आज सकाळपासूनच ना वातावरण असं होतं आभाळ आल्यासारखं, पाऊस काही येत नव्हता पण वातावरण एकदम असं हे झालं होतं. चला तर कपडे थोडी थोडी सुकली होती, म्हटलं घेऊन जाऊया. हलका हलका पाऊस पण यायला सुरुवात झाली होती. परत अचानक जास्त पाऊस झाला ना मग सगळे कपडे आपले भिजून जातील. चला तर पटपट सगळे कपडे घेते आणि नंतर बोलते. आणि मी ना कपडे घेण्यासाठी वगैरे खाली आली की लगेच माझ्या पाठीमागनं हे दोघं पण आले होते खेळायला. आणि जास्त आता म्हणजे गरमी पण नव्हती म्हणा, आभाळ आल्यामुळं ना वातावरण छान झालं होतं. मग ह्या दोघांना खेळायला पण छान वाटत होतं, ऊन वगैरे लागत नव्हतं. चला म्हटलं खेळून घ्या. आणि आमच्या इथली खाली क्वार्टर आहे ना ते रिकामी आहे, इथं आता कोण राहायला नाही. तर झाडाखाली मुलं छान खेळत आहेत, त्यांना छान वाटतं. चला म्हटलं थोडा वेळ खेळून घ्या. मी आता जाते वरती आणि मला कपडे वगैरे घडे घालायचे आहेत. आणि कामं बघा दिवसभर ना संपतच नाही, हे झालं की ते, ते झालं की हे, खूप असे दिवसभर घरात काम राहतात. चाललं यांचं छान खेळायचं. चला आता आपण जाऊया घरी. आणि सकाळपासून पावसाची वाट बघत होतो, फायनली पाऊस आला आणि वातावरण थोडं गार झालं होतं, कारण ऊन तर नव्हतं पण आतल्यात ना खूप असं गर गरमल्यासारखं होत होतं. आणि पावसात भिजायला खूप छान वाटत होतं. गरमी असल्यामुळं पावसात भिजायला मस्त वाटतं, एकदम गार गार. आणि वारं पण छान गार सुटलं होतं. चला म्हटलं आता थोडं मोसम ना थंड होईल. आणि बघा आता तर खूप मोठा पाऊस आला, छान वाटत होतं पाऊस आल्यामुळं. आणि त्याच्यानंतर ना आता इथं कुणाला आणि अर्णवला काहीतरी खाऊ पाहिजे होता, आंबे होते घरात, तर चला म्हटलं दोघांना आंबे वगैरे देते चिरून. आणि जम्मूमध्ये ना आत्ता इथं आंब्याचा सीझन सुरू झाला आहे, आपल्या गावाकडं तर संपला होता. आणि इथं ना थोडंसं वेगळं आहे, इथं गरमी म्हणजे आत्ता गरमी जास्त असल्यामुळे इथं आंब्याचा सीझन आत्ता चालू आहे. आणि खूप छान गोड गोड आंबे होते. चला म्हटलं मुलांना तुम्ही आंबे वगैरे खाऊन घ्या. आणि मला आता चहा पाहिजे होता, कारण बाहेर पाऊस होता तर चहा प्यायचं मन होत होतं. माझ्यासाठी चहा वगैरे मस्त बनवला एकदम गरमागरम. चला आता चहा वगैरे घेते आणि आजचा व्हिडिओ ना मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला, दिवसभराचं माझं रुटीन कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ओके बाय, जय महाराष्ट्र.